9 ऑगस्ट क्रांतीदिनी जुनी पेन्शनसाठी राज्यभर निदर्शने, अधिकारी कर्मचारी यांचा उत्स्फूर्त सहभाग. राज्य कर्मचारी, सरकारी निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचा पुढाकार.
नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं स्वागत करीत आहे. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे.
राज्यातील कर्मचारी यांना जुन्या पेन्शनप्रमाणेच आर्थिक लाभ मिळावे व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केलेल्या घोषणांची अंमलबजावणी व्हावी यासाठी आज 9 ऑगस्ट क्रांतीदिनी संपूर्ण राज्यभर राज्य सरकारच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. 9 ऑगस्ट 1942ला महात्मा गांधी यांच्या नेतृत्वात इंग्रज सरकारला छोडो भारतचा इशारा देण्यात आला होता. तसाच इशारा जुनी पेन्शन संघटनेचे निमंत्रक विश्वासकाटकर यांच्या नेतृत्वात पेन्शन दो नहीं तो सत्ता छोडो असा इशारा राज्य सरकारला देण्यात आला. सुधारित पेन्शन योजनेची घोषणा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिनांक 1 मार्च 2024 रोजी केली होती. त्या घोषणेप्रमाणे सुधारित पेन्शन योजनेची अधिसूचना महासंघाने सुचवलेल्या बाबींचा समावेश करून सुधारित पेन्शनचा GR येणे अपेक्षित होते, परंतु तो अजूनपर्यंत निर्गमित न झाल्याने राज्यातील अधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यात कमालीचा असंतोष आहे. जुन्या पेन्शनबाबत शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या समन्वय समितीच्या निर्णयानुसार निमंत्रक विश्वासकाटकर यांच्या नेतृत्वात राज्यातील अधिकारी कर्मचारी यांनी मध्यान्ह सुट्टीच्या वेळी आपापल्या कार्यालयासमोर निदर्शने केली. पेन्शन देता की जाता अशा घोषणा देत निदर्शने करण्यात आली. एकच मिशन जुनी पेन्शन हा राज्यभर निनाद गरजला. भंडारा जिल्ह्यात रामभाऊ येवले यांच्या नेतृत्वात संपूर्ण प्रशासकीय कार्यालयासमोर मध्यान्ह भोजनाच्या वेळी निदर्शने करण्यात आली. या निदर्शनात अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. क्रांतिदिनी राज्य सरकारला पेन्शन दो नहीं तो खुर्ची छोडो असा सज्जड इशारा देण्यात आला. सरकारने सुधारित पेन्शनचा निर्णय न काढल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी जिल्हा अप्पर अधिकारी भंडारा यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना निवेदन पाठवण्यात आले.
जुनी पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.